Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
चोवीस जून रोजी स्वर्गीय लोकनेते दि बा पाटील यांच्या एकविसाव्या स्मृतिदिनानिमित्त काळुंद्रे रायगड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास साधण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने शैक्षणिक बोलक्या भिंतीचे उद्घाटन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, गुरुनाथ घरत, पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती अध्यक्ष ॲडव्होकेट विजय घडगे, गट शिक्षणाधिकारी सीताराम मोहिते, केंद्र प्रमुख एन के गीते यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापक प्रेमलाल धोबी यांनी केली, तर मनोगत शाळा कमिटीचे शिक्षक तज्ज्ञ तथा संघटना अध्यक्ष संजय घरत यांनी केले, तर मुलांना मार्गदर्शन ॲडव्होकेट विजय गडगे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी शाळेला मदत करण्याचे आश्वासन दिले. आभार प्रदर्शन गोविंद पाटील सरांनी केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित शेखर शेळके, सुनील मस्कर, विश्वनाथ घरत, कल्पना कांबळे, रवींद्र मस्कर, भालचंद्र घरत, पुरुषोत्तम कानपिळे आदींसह अनेक मान्यवरांचे स्वागत शाळा व्यवस्थापन कमिटी, शिक्षक वृंद काळुंद्रे यांच्याकडून करण्यात आले.
कार्यक्रम आहे हा यशस्वी आपण करणारच आहोत, पण आपल्या बहुमोल मार्गदर्शनाची आणि सतत आपल्याला आमच्या सहकार्याची आम्ही आपली या ठिकाणी अपेक्षा करत आहोत.
जो उपक्रम राबवलेला आहे आमचे मित्र संजय घरत आणि तुम्ही सगळे ग्रामस्थ, मग इथे बसलेले मान्यवर आणि विद्यार्थी, महत्वाचा विषय आहे की बोलक्या भिंती हे जे जे तुमची संकल्पना आहे ही फार सुंदर आहे. कारण ही बोलक्या भिंती म्हणजे काय, ह्याच्यावर विविध प्रकारची चित्र आहेत जी लहान मुलांना बघितल्यानंतर त्याचं संपूर्ण हे चित्र कसलं आहे, त्या चित्राच्या मागेचा बॅकग्राऊंड म्हणजे काय इतिहास आहे, हे सगळं माहिती होतं आणि मुलांनाही त्याच्यातून सगळ्या गोष्टी म्हणजे बऱ्याच वेळा आपण एखादी गोष्ट सांगतो किंवा ही गोष्ट काय ते सांगण्यापेक्षा, लेक्चर देण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष जेव्हा कृती करतो, जेव्हा जसं आपण एखादा मुलगा पिक्चर बघतो पटकन शिकतो, परंतु लेक्चर देऊन एखादी गोष्ट सांगितली कळत नाही. तर बोलक्या भिंती हे याचं एक जिवंत चित्र आहे की त्याच्याने पटकन ज्ञानबोध होतो. आणि ही जी प्रेरणा तुमच्या शिक्षक वर्गाने, इथल्या ग्रामस्थांनी आणि याचा हा उपक्रम लावलेला हा अतिशय मौलिक आहे. शिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिका, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि समाजासाठी लढा द्या. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणाचं महत्व सांगताना या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती होती ज्या वेळेला ते बॅरिस्टर होऊन शाहू महाराजांकडे कामाला लागले सुरुवातीला, आणि त्यावेळेचा एक प्रसंग आहे की ते जो पिऊन होता, जो पिऊन त्यांना कळलं की हा बाबा एक दलित आहे, दलित समाज, आणि त्यावेळेला पिऊन सुद्धा त्याला असं द्यायचा, पाणी द्यायचा किंवा ताट द्यायचा. आणि मग ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेबांना एवढी लागली, एका वडाच्या झाडाखाली जाऊन ते ढाळढाळ रडले. शाहू महाराजांपर्यंत ही गोष्ट गेली, ते बोलले नाही. पण आज तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगामध्ये त्यांचं नाव मोठं आदराने घेतलं जातं. का तर शिक्षणामुळे आज ते जगातले सगळ्यात मोठे बॅरिस्टर आणि भारतीय घटना लिहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भाषणात किंवा कोणी त्यांचं मान त्यांचं आदराने नाव घेतलं.
प्रशासनापुढे, शासनापुढे त्याची मांडणी करायची. तर ह्याच्यामध्ये लागणारं जे स्ट्रक्चरल डिझाईन असेल, बीओक्यूज असतील, एस्टिमेट असतील, हे माझ्या ऑफिसकडनं मोफत करून आपल्याला मिळेल. आमच्या माझ्या ऑफिसमध्ये स्ट्रक्चरल कन्सल्टन्सी ही इनहाऊस आहे. आमच्याकडे स्ट्रक्चरल कन्सल्टंट आहेत, इंजिनियर जवळजवळ पंधराच्या संख्येने आहेत. सो त्यामुळे आम्हाला हे आपल्याला सहजपणे पुरवता येऊ शकतं. सो आपला प्रपोजल आमच्याकडे द्या, आम्ही त्याला पूर्णत्वास नेऊन तुम्हाला परत देतो. त्याचबरोबरीने उद्या तुमच्या प्रकल्पाला सुरुवात झाल्यावरती त्याच्यामध्ये ज्या स्ट्रक्चरल डिझाईनच्या सर्व्हिसेस लागतील त्या पण आम्ही आमच्याकडनं मोफत देतो, हे पण मी आजच जाहीर करतो. ह्या प्रकल्पासाठी लागणारं जे हे ही मदत आहे ती आमच्याकडनं तुम्हाला सहजपणे आम्ही पुरवू आणि ह्या आपल्या सुयोग्य प्रयत्नांना आमचा देखील हातभार लागो. इथे जे आपण करताय त्या ते आपण सातत्याने करत राहा एवढंच मी म्हणेन. शिक्षण हे अशी गोष्ट आहे जिची आपल्या समाजाला गरज आहे. आज तिसरी मुंबई घडत असताना आपण काय पाहतो तर विकास हा शेतकऱ्यांच्या, भूमिपुत्रांच्या, आपल्या स्थानिकांच्या जमिनीवरती होत आहोत. आज ही एका गावातली शाळा आहे, ही गावातल्या विद्यार्थ्यांना घडवते. पण हे होत असताना आपल्याला काय पाहायला मिळतं की ही जी विकासाची प्रक्रिया आहे त्याच्यातून आपला शेतकरी, भूमिपुत्र, ग्रामस्थ बाहेर फेकला जातो. आपण काय पाहतो की विकासाचे सगळे फायदे जे आहेत ते परप्रांतीय येऊन घेत आहेत, विकासक येऊन घेत आहेत, भांडवलदार येऊन घेत आहेत, पण आपल्या ग्रामस्थाला, शेतकऱ्याला, भूमिपुत्राला ते काय मिळत नाही. हे जर आपल्याला मिळवायचं असेल तर जसं मगाशी मला वाटतं गीते साहेबांनी म्हटलं, गरज साहेबांनी म्हटलं किंवा ज्या गावामध्ये इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, आर्किटेक्ट आहेत, वकील आहेत, त्याच्याकडे तुम्ही वळून पाहू शकत नाही. तीच गोष्ट आहे की ज्याच्यातनं आपण असा समाज घडवू शकतो जो आपल्या शेतकऱ्यांचे, स्थानिकांचे, भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी लढेल. आज जो आमचा तुम्ही छोटासा प्रयत्न चालू आहे ज्याच्यामध्ये आम्ही हे सातत्याने करतोय, आमची अपेक्षा आहे की जो शेतकरी भूमिपुत्र आहे, त्या ज्याच्या जमिनीचा विकास चालू आहे, होत आहे, त्या विकासाच्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी हा तिथला भूमिपुत्र आणि शेतकरी असायला हवा. किंबहुना तो स्वतः विकासक बनला पाहिजे, तो स्वतः या विकासाच्या प्रक्रियेचा भागीदार बनला पाहिजे आणि आपल्या समाजाचा ऱ्हास जो आपण मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये होताना पाहिला तसा प्रकार तिसऱ्या मुंबईमध्ये होऊ नये याची सर्वस्वी जबाबदारी आपली असेल. आणि शाळा हे त्यातलं सर्वात उत्तम माध्यम आहे समाज घडवण्याचं. सो माझ्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत आणि आपलं अभिनंदन करतो अशा प्रकारचं उत्तम तुम्ही उपक्रम राबवला त्याबद्दल. मला इथे बोलून माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी. धन्यवाद.
उल्हास घरत दादांनी तर आपल्याला या बोलक्या भिंतीसाठी एक चांगलं मदत केली आहे. त्यानंतर विविध प्रकारे या ठिकाणी मदत केली आमचे काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि आपण सर्व शिक्षक लोक. खरं तर एक वर्षापूर्वी सर या शाळेचा एक चेहरा एक वेगळा होता, फार वेगळा चेहरा होता. आता मीच या गावचा भूमिपुत्र आहे, माझी शाळा आहे, त्याच्यामुळे मी त्याला कमी हे करत नाही, परंतु त्याच्यामध्ये जर बदल करायचा होता तो बदल करण्याचा आम्ही एक वर्षापूर्वी ठरवला, शाळा व्यवस्थापन समितीने ठरवला आणि ग्रामस्थांनी सुद्धा ठरवला. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे जे आहे, आता हे जे बोलक्या भिंती दिसतात आपल्याला, हे सुविचार, एक एक जरी सुविचार एखाद्या विद्यार्थ्यांनी आत्मसात केला, त्याचा जर विचार केला तर मला असं वाटतं त्यांच्या जीवनामध्ये अतिशय एक एका सुविचारचा एवढा मोठा बदल होऊ शकतो की त्यांच्या जीवनामध्ये तो स्वतः यशस्वी होऊ शकतो. अशा प्रकारचे या ठिकाणी हे विचार आहे. तर जवळपास पासष्ट सुविचार आणि एका सुविचारची किंमत आहे साडेतीनशे रुपये. असे पासष्ट सुविचार आणि ह्या ज्या बोलक्या भिंती आपल्याला दिसतात, हा जवळपास पासष्ट हजारचा प्रोजेक्ट आपण या सहा वर्गांमध्ये राबवला. आणि ते दाते जे आहेत ते आमचे गुलाब घरत आहेत, लायन क्लबवाले आहेत, त्याच्यानंतर रोटरी क्लबवाले आहेत, त्याच्यानंतर आमचे ग्रामस्थ आहेत. अशा विविध प्रकारे म्हणजे फुल ना फुलाची पाकळीची मदत देऊन म्हणजे खारीचा वाटा उचलून या ठिकाणी बदल आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर हे दिशा दाखवणारे जे आहेत तर दिसतात या ठिकाणी, असे सर्व वर्गांमध्ये आहे. त्यानंतर शासनातर्फे आम्हाला सर मोहिते सर आपल्याला आम्हाला आमची एक रिक्वेस्ट मला अशी आहे की गेल्या वर्षी आमचा पट होता सत्तर, त्यामुळे आमची शिक्षकांची संख्या देखील कमी होती आणि आज आमचा पट आहे एकशे तीस. तर त्यानुसार आम्हाला शिक्षक उपलब्ध कशी जास्त होतील, जास्तीचे शिक्षक कसे उपलब्ध करून द्या, यासाठी आम्ही आमच्या काळुंद्रे शाळा व्यवस्था समितीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे. आणि या ठिकाणी आता आपण सेमी इंग्लिश स्कूल जे आहे सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं याच वर्षापासून आपण ते सुरू केलेलं आहे. हा जो भूखंड आहे, हा भूखंड शाळेसाठी आमच्या ग्रामस्थांनी एक्केचाळीस गुंठ भूखंड हा सिडकोकडून सोडून घेतलेला आहे. एकोणीसशे सत्तर मध्येच जमीन ॲक्विजिशन झाली एकोणीसशे सत्तर मध्ये, त्यावेळेस विचार करून एक्केचाळीस गुंठाचा भूखंड या ठिकाणी आपण सिडकोकडून सोडून घेतलेला आहे. आणि यासाठी आमचा एक मोठी इमारत, ग्राउंड प्लस थ्रीची इमारत, त्याचा प्रस्ताव सुद्धा आम्ही महानगरपालिकेला पण देणार आहोत. ओएनजीसी आम्ही प्रकल्पग्रस्त ओएनजीसीचे आहोत, त्यासाठी सुद्धा आपण ओएनजीसीला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव देणार आहोत. वेळोवेळी आम्हाला आपली गरज लागणार आहे. आर्किटेक्ट साहेबांना पण विनंती आहे, आमचा प्रस्ताव रेडी आहे, इलिव्हेशन रेडी आहे, सगळं रेडी आहे, फक्त स्ट्रक्चरल इंजिनियर आम्हाला.
पाहिजे. त्यासाठी आपल्याला पण विनंती असेल की आम्हाला त्याचा बजेट काढून आम्हाला तो प्रस्ताव सादर करायचा. आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, म्हणजे नाईन्टी पर्सेंट काम झालंय. स्ट्रक्चर इंजिनियरचा रिपोर्ट सादर झाला की आम्हाला तो प्रस्ताव महानगरपालिका, सिडको आणि ओ एन जी सी या तीन ठिकाणी आम्ही तो टाकणार आहोत. तो मोठा बजेट आहे आणि तो आमच्या जर ही इमारत झाली, कसं आहे की गाव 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 कधी सुधारतो तर गावातली मुलं शिकली तर गाव सुधारतो. गावामध्ये गटारं सुधारली म्हणजे गाव सुधारत नाही, रस्ते सुधारले म्हणजे गाव गाव सुधारत नाही. तर गावातल्या मुलांना उच्च शिक्षण कसा मिळेल आणि त्या उच्च शिक्षणातून आपल्यासारखे आर्किटेक्ट, गडगे साहेबांसारखे वकील, आज बोलता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्या गावामध्ये, ज्या समाजामध्ये चार वकील, चार डॉक्टर, चार इंजिनियर घडतील त्या गावाकडे, त्या समाजाकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नसणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या गावामध्ये आम्ही तोच एक प्रयत्न करतोय, आमच्या गावामध्ये उच्च शिक्षित तरुण कशी शिकली जातील. आणि या ठिकाणी आपण पाहिला तर आपण येताना एक हायवे लागला तुम्हाला, बाजूला येताना नदी लागली. आमची मुलं आज पनवेलसारख्या शहरामध्ये जातात, काय अपघात होतो, काय होतो, वेळेची बचत होऊ शकते. आणि यासाठी सिडकोसारखी वसाहत या ठिकाणी आहे. काळुंद्रे गाव मोठं आहे, जवळपास ही बारा ते तेरा हजार लोकसंख्येचं गाव आहे. त्याच्यामुळं आम्हाला आपल्याला भविष्यामध्ये दहावीपर्यंत शिक्षण घेण्यासाठीची या ठिकाणी व्यवस्था कशी होईल या दृष्टिकोनातून आम्ही एक मोठ्या नजरेने बघतो त्या ठिकाणी. तर.
संजयकडून मी तीच माहिती घेत होतो आणि आम्ही ऑफिसला बसल्यानंतर हे माहिती होतं आमचं की ह्याच गोष्टी आम्ही आमच्या गावामध्ये पण सुरू करणार आहे. कारण काही गोष्टी शिकण्यात गेल्या, त्याच्या शिक्षक जसं दिलं तसं आमच्याकडे सुरू केलं, आता हे पण आमच्या गावात सुरू करीन. कारण खरंच याच्यातून काहीतरी काहीतरी काय खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि तुमच्या गावातल्या लोकांसोबत माझी का नवीन नाही मी तुम्हाला आधी आंदोलनामध्ये आपण एकत्र आहोत, आंदोलनामध्ये तुमची माझी ओळख झाली आणि तुमच्या गावातल्या लोकांमध्ये जो तुम्ही मगाशी बोलले ना खूप सपोर्ट करतात लोक, खरंच सपोर्ट करतात आंदोलनाला. प्रत्येक आंदोलनाला ही लोक सर्वात पुढे असतात, स्वतःच्या रिक्षा करतात. जिथं आंदोलन असेल गावातल्या महिलांपासून तर पुरुषांपासून आंदोलनाला हजर असतात. संजय अध्यक्ष आहे संघटनेचा, संजय नाही केलं तर बापू आहेच तो चालला संजयला बापू आहे तर लगेच लगेच मला फोन करणार, गडगे साहेब संजयला जसं
तर आभार प्रदर्शनाचं काम मी करतो आहे. आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या आपला बहुमूल्य असा वेळ देऊन इथं आलेले अतुल म्हात्रे साहेब, गुरुनाथ घरत साहेब, सीताराम मोहिते साहेब, एन के गीते साहेब, ॲडव्होकेट विजय गडगे साहेब, विश्वनाथ भगत साहेब, ॲडव्होकेट दीपक ठाकूर साहेब, शेखर शेळके साहेब, कल्पना पाटील ताई, शंकर वायदंडे सर, संजय घरत, सुनील मस्कर, रवींद्र मस्कर, चंद्रकांत कांडपिळे, भालचंद्र घरत, चंद्रकांत पाटील, शेकडे शर्माजी आणि आमचे मेहतर सर, वाघे सर, शरद मस्कर ही सर्व मंडळी इथं आली, त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबरीनं आपल्या या कार्यक्रमासाठी या गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे. हा पालकवर्ग, आपले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आमचा सर्व शिक्षक स्टाफ, आपणा सर्वांचं मी आपल्या शाळेमार्फत आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.